तर आयुर्वेदामध्ये काय सांगितलं आहे बघा, रोजच्या आपल्या आहारामध्ये 1 ते 2 चमचे साजूक तूप असायलाच हवं. तर शरीरासाठी हे साजूक तूप खूप उपयोगी किंवा खूप चांगलं असतं. पण हे साजूक तूप आपण जेव्हा घरी करू तेच चांगलं. जेव्हा बाहेरचं आणतो आपण त्यात भेसळ असते कदाचित, त्यामुळे ते खाऊनही त्याचा उपयोग नाही. तर घरी करताना आपल्याला जास्त त्याचा त्रास वाटतो. त्याचं लोणी काढा किंवा रवीने फिरवा किंवा मिक्सरला फिरवा, याचा जास्त आपल्याला त्रास वाटतो. शिवाय तूप कढवा, तर अगदी कमी पसारा, कमी भांड्यांचा पसारा आणि अगदी हे लोणी आपण 2 ते 3 मिनटातच लोणी काढणार आहोत आणि नंतर ते कढवणार आहोत. अगदी कमी वेळात सोप्या पद्धतीने जास्त पसारा न करता हे तूप कसं करायचं ते आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी रेश्मा, आपल्या ह्या चॅनलमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर बघा, आता मी हे जे दूध घेतलेलं आहे तर 1 लिटर दूध होतं माझं, तर ते मी वापरलेलं आहे आणि एवढं दूध राहिलेलं आहे. तर मी आदल्या दिवशी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं आणि आता सकाळी मी फ्रीजमधून बाहेर काढले आणि आता त्याची साय मी काढून घेणार आहे. तर आता आपल्याला ज्या भांड्यामध्ये विरजण किंवा दही लावायचं आहे त्या भांड्यामध्ये आपण आता ही साय काढून घेणार आहोत. आता या पातेल्यात मी दही लावणार आहे. तर आता ही साय आपण एकदा काढून घेऊयात. आता या पातेल्यात आपण दही लावायला सुरुवात करणार आहोत. जास्तीत जास्त 10 ते 12 दिवस किंवा 7 ते 8 दिवससुद्धा आपण ही साय एक जमवू शकतो या पातेल्यामध्ये. तर आता एकदा साय तर काढून घेऊयात. आता त्यामध्ये आपण टाकणार आहोत विरजण. विरजण म्हणजेच एक चमचा दही त्यामध्ये टाकणार आहोत आंबट. आता 1 चमचा आंबट दही मी त्यामध्ये टाकते आणि आता मिक्स करून घ्यायचं आहे. आता अशाच पद्धतीने दररोजचं दुधाचं जी साय असते ती त्यामध्ये टाकायची आणि अशीच हलवून घ्यायची. तर अशाच प्रकारे 10 ते 12 दिवस आपण असंच करणार आहोत. तर या पातेल्यावर झाकण ठेवून आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. तर बघा, 10 ते 12 दिवस मी असंच पातेलं रोजचे साय जमा करून झाकण लावून फ्रीजमध्ये पातेलं ठेवलं होतं. आता ज्या दिवशी आपल्याला तूप करायचं आहे त्याच्या आदल्या दिवशी रात्री हे पातेलं बाहेर काढून ठेवायचं आहे, म्हणजेच थोडंसं हे दही आंबट होतं. आणि आता आज आपल्याला त्याचं तूप करायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय अगदी 10-12 दिवस झालेत पण फ्रीजमध्ये छान असं हे साय छान अशी राहिलेली आहे, त्याला अजिबात वास नाही किंवा काही नाही. आणि फ्रीजच्या बाहेर जर तुम्ही ठेवणार असाल हे दही तर अगदी 4 ते 5 दिवस जास्तीत जास्त तुम्ही हे ठेवू शकता आणि लगेच त्याचं तूप करू शकता. आता आपण घेणार आहोत मिक्सरचं मोठं भांडं. तर मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये सुद्धा ही साय बसणार नाही, म्हणून मी ज्यूसचं मोठं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये सुद्धा अगदी छान लोणी निघतं. तर आता सगळं दही मी त्यामध्ये काढून घेते. तर आता ही अगदी वेगळी पद्धत आहे. आपण त्यामध्ये बर्फ टाकणार आहोत. अगदी 2 ते 3 मिनटातच आपलं लोणी लगेच वर येणार आहे. तर बर्फाचे 2 ट्रे जे असतात ते सगळे बर्फाचे खडे आपण त्यामध्ये टाकले. तर बर्फ जर नसेल तर तुम्ही एकदम थंड पाणी थोडंसं त्यामध्ये टाका. आता बघा, एकदाच मी फिरवून घेतलेलं आहे, तर लगेच त्याला लोणी छान असं आलेलं आहे. तर आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला तूप कढवायचं आहे ते भांडं आपण घ्यायचं आहे मोठं. मी मोठी कढई घेतलेली आहे, तुम्ही मोठं पातेलं घेऊ शकता. आता त्यात अगदी थंड पाणी टाकायचं आहे. तर नॉर्मल पाणी टाकू नका, कारण हे जे आपण लोणी काढतो ते त्यामध्ये मेल्ट होतं. म्हणून आता आपण अगदी थंड पाणी घ्यायचं आहे. आता सगळं भांड्यातलं आपलं लोणी आपण हाताने सगळं काढून घेऊयात. तर अगदी सगळं लोणी आपण काढून घेतल्यानंतर तुम्ही बघा, आता अगदी थोडंसं ताक त्यामध्ये राहिलेलं आहे. जेवढं बर्फाचं पाणी झालं आहे तेवढंच ते ताक मागे राहिलेलं आहे भांड्यामध्ये, तुम्ही बघू शकता. आता जे भांड्याला लोणी राहिलं आहे, आपण नंतर ताक काढून घेतल्यानंतर थोडंसं गरम पाणी घालून त्याचा आपण कढीला वगैरे वापर करू शकतो. जेवढं काढता येईल भांड्यातलं लोणी तेवढं काढून घ्यायचं आहे. आता ह्या थंड पाण्याने बघा, ह्या लोण्याचा मस्त असा गोळा तयार होतो, त्यामुळे थंडच पाणी घाला. आता हे जे मागं उरलेलं ते ताक आहे तर तुम्ही त्याचा आता वापर करू शकता. तर आता बघा, हे आपल्याला जे लोणी निघालं आहे तर त्याचं स्वच्छ आपण हे धुवून घ्यायचं आहे. अगदी जोपर्यंत हे पाणी आपलं पांढरं निघतंय तोपर्यंत आपण अजून धुवून घ्यायचं. तर मस्त आपण पीठ मळल्यासारखं त्यामध्ये छान मिक्स करायचं आहे. म्हणजे त्याचा जो वास असेल, जो येत असेल वास, 10 ते 12 दिवस आपण साय साठवतो तर तो निघून जातो. तर असंच थंड पाणी घालून घालून आपण हे लोणी स्वच्छ धुवून घेऊयात. तर बघा, मस्त असं पांढरं शुभ्र असं मस्त लोणी, हे खाण्यासाठी सुद्धा हे लोणी खूप चांगलं लागतं अगदी घरी तयार केल्यामुळं. तर बघा, आता हे अगदी स्वच्छ निघतंय पाणी आता, म्हणजेच आपलं हे लोणी छान असं धुवून झालेलं आहे. बघा, तर आता हे जे पाणी आहे ते आपण काढून टाकूयात, अगदी निथळून घेऊयात सगळं.
तर आता जे पाणी असेल त्यातलं काढून सगळं घ्यायचं आहे आणि आता हे असंच आपण कढई गॅसवरती ठेवायची. तर मंद गॅसवरती आता आपण हे लोणी कढवून घ्यायचं आहे. तर एकसारखं आता हे हलवून घ्यायचं आहे. तर गॅस मोठा करू नका, कारण हे उतू पण जाण्याची शक्यता असते. मंद गॅसवरती हे तूप छान असं कढवून घ्यायचं आहे आपल्याला. आता त्यामध्ये आपण टाकणार आहोत खाण्याची पानं. तर ती पानं जर तुमच्याकडे जर नसतील तर तुम्ही हिरवे वेलदोडे घालू शकता, लवंग घालू शकता किंवा तुळशीची पानंसुद्धा घालू शकता. त्यामुळे काय होतं की तूप जे आहे अगदी सुगंधी सुवासिक होतं आणि टेस्टलासुद्धा खूप छान लागतं. आता मंद गॅसवरती असंच हलवून घ्यायचं आहे, एकसारखं हलवायचं आहे. आता हे बघा, हे आपलं ताक निघालेलं आहे, एवढंच ताक आहे. आता याचा वापर आपण कढी करण्यासाठी सुद्धा करू शकतो किंवा मसाला ताक करू शकतो, किंवा ते जर तुम्हाला आवडत नसेल 10 ते 12 दिवसाचं आहे म्हणून, तर तुम्ही बागेमध्ये किंवा कुंडीमध्ये जर कढीपत्त्याचं रोप असेल तर त्याला तुम्ही ताक घालू शकता. म्हणजेच यातलं आपण काहीही वाया घालवणार नाही. तर आता मंद गॅसवरती असंच आपण एकसारखं हलवायचं आहे. जर कढईला काही लागलं असेल कढईला तर ते सुद्धा आपण काढून घ्यायचं आहे आणि हलवून घ्यायचं आहे. त्यातली बेरी पण मस्त तळली जाते आणि त्याचासुद्धा छान असा आपल्या तुपाला छान असा वास येतो, सुगंध येतो. तर आता बघा त्याचा एकदम तांबूस रंग आलेला आहे बघा बेरीचा, आणि आपल्या कढईलासुद्धा अजिबात चिकटलेलं नाही आपण हलवून घेतल्यामुळं. तर मंद गॅसवरती आपलं बघा हे तूप छान असं कढवून झालं आहे. तर आता ते कसं कढलं आहे ते कसं ठरवायचं की बघा मी पाण्याचं अगदी 2-3 शिंतोडे दिले, त्याचा आवाज बघा तुम्ही. हा आवाज जेव्हा आता बंद होईल, आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि कढई खाली उतरून घ्यायची. म्हणजे ही प्रोसेस पुन्हा आपली चालू असते. तर खाली उतरून घेतल्यानंतर ती बंद होते. त्यातले आता आपण पानं जी आहेत ती निथळून घेऊयात काढून, आणि मी स्टीलच्या डब्यामध्ये गाळून घेते, तुम्ही काचेच्या बरणीमध्ये सुद्धा गाळून घेऊ शकता. आता स्टीलचीच मी गाळणी घेतली. आता ही गाळून घेतल्यामुळे तूप आपलं अगदी स्वच्छ, त्यामध्ये बेरी येत नाही आणि अगदी स्वच्छ निघतं बघा तूप. आता ही बेरी आपण पुन्हा त्या कढईमध्ये टाकायची, त्यामध्ये सुद्धा भरपूर असं तूप असतं. आणि आता ही जी पानं पण आहेत ती पण त्यामध्ये घेणार आहोत. आणि आता नॉर्मल आपण वाटीभर पाणी त्यामध्ये टाकणार आहोत. आपण त्यातला कोणताच भाग वाया घालवणार नाही आहोत. आता कढईला जे लागलेलं आहे आपण ते चमच्याने सगळं काढून घ्यायचं आहे. आणि आता ही कढई पुन्हा आपण गॅसवरती ठेवणार आहोत. आता एखादी उकळी येईपर्यंत गॅस चालू ठेवायचा आहे.
आता तोपर्यंत आपण बघूयात आपलं तूप कसं निघालं आहे ते. आता याला एक उकळी आणून घ्यायची. तर बघा आपण आता हे जे तूप गाळून घेतलं आहे ते बघा किती छान त्याचा रंगसुद्धा आणि टेस्टसुद्धा खूप छान आलेली आहे याची. बघा तुम्ही, कारण घरामध्ये इतका छान वास सुटला आहे अगदी साजूक तुपाचा, खूप मस्त. अगदी कमी त्रासात आपण हे तूप तयार केलेलं आहे, त्यामुळे नक्की तुम्ही एकदा ट्राय करून पहा. तर आता बघा या पाण्याला उकळी आलेली आहे. आता मी गॅस बंद करते. आता आपण हे पाणी का बरं उकळवलं आहे, तर आपण आता ज्या दिवशी तूप करतो त्या दिवशी जे चपातीचं पीठ आपण मळणार आहोत तर ते आपण या पाण्यामध्ये मळणार आहोत. आता ज्या ज्या भांड्यामध्ये पीठ मळायचं आहे त्या भांड्यामध्ये आपण हे गाळून घ्यायचं आहे आणि आता हे थंड झाल्यानंतर त्यामध्ये मीठ टाकून आपण पीठ मळून घ्यायचं आहे. तर याच्या पोळ्यासुद्धा अगदी मऊ लुसलुशीत खूप छान होतात. तर आता या बेरीमध्ये अजिबात काहीही राहिलेलं नाही, आता हे टाकून दिलं तरी चालेल. तर बघा आपलं तूप मस्त असं छान रवाळ दाणेदार टेस्टी आणि सुगंधित असं तयार झालेलं आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला कमी त्रासात तूप तयार करण्याचा, तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.